पेटीकोट टाई सर हरपल्या होत्या ना, त्यांचा हात पकडून झाला ना बरोबर. सेल फक्त 5 रुपयाचा सेल. फक्त 10 रुपये. आपण नाव घेतच नाही ना. हे छोटीशी चूक आमच्यावर खूप मोठी भारी पडलेली आहे. आमचा चिवडा आलेला आहे.
लास्ट ब्लॉग जो आहे तो इथूनच एंड झाला होता आणि हा ब्लॉग इथून स्टार्ट करत आहे. तर आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर आणि welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर व्लॉग स्टार्ट झालेला आहे हा वाला आणि आता इथून आम्ही मंदिरातून निघालो जस्ट. आणि ते आमच्या काहीतरी बडबड सुरू होतं, गप्पा गोष्टी, तर इथे म्हणून आम्ही हसत होतो. आणि इथूनच आता जाणार आम्ही यात्रेमध्ये आणि yatra जी आहे ते पूर्ण तुम्हाला yatra दाखवणार, शेवटपर्यंत yatra दाखवणार. नदी पण दाखवली असती पण नदीचं जे आहे ते खूप रात्र झाली होती आम्हाला शेवटपर्यंत पोचता पोचता, म्हणून ते नदीचं काही कॅन्सल झालं, तिकडे काही गेलो नाही आम्ही.
शानू,
तर yatra एन्जॉय करा आता, मस्त yatra सुरू झालेली आहे.
शानूचा हात पकडता का तुम्ही?
तर मी आता व्हॉइस ओव्हर वगैरे काही करणार नाही, तुम्हाला जे आहे ते पूर्ण दाखवणार आहे.
ये वियान. इकडं असते का yatra? नदीच्या काठावर yatra असते का हे? 150ला 2. ते आता हे readymade blouse, petticoat, towel, top. हे घ्यायचंच नाही ते वाहनासाठी. ए कपाट घेऊया ना तुझ्यासाठी, तुझ्या इच्छा. ए घ्या ना जी, कपाट घ्या ना सिस्टर. कपाट आहे, ड्रेसिंग आहे. बापरे बघा मस्त मस्त पाट. पाट तर काही कॉमन आहे म्हणा, पण हे ड्रेसिंग, कपाट, गोदरेजचं कपाट आहे. घ्या घ्या सिस्टर, तुमच्या ड्युटीचे कपडे तरी ठेवत जा याच्यात. <laughs>
अरे पानपुडा आहे तो.
आ कपाट आहे म्हणते, कपाट आहे म्हणते, कारण तिथे ड्रेसिंग ठेवून आहे ना, मग हे कपाट असं. पानपोळा आहे म्हणते तुम्ही, काही कुठचंही काही पानपोळा.
पानपुडा आहे ना.
चला 100 रुपये, हर एक माल 100 रुपयाचा म्हणते. आ काय?
हे yatra देवळीत येते.
हो, पण या देवळीची yatra मोठी असते ना?
हो
तिथं महाग करून टाकते ना हे. हो, तिथं डिमांड असते ना.
हो हो, देवळीला आल्यावर घ्यायला लागते.
हा, इथं काहीच नाही, हे चांगलंच नाही आहे.
मी दारू पिऊन नाही वा. त्याच्यात बजरंग बली आहे,
हा?
त्याच्यात बजरंग बली आहे.
अरे सिस्टर कुठे गेल्या?
हो हो, तुम्ही आला का?
सिस्टर हरपलेच खरं म्हटलं मी.
हो हो, नाही खाली आलो आम्ही थोडं.
सिस्टर हरपल्या होत्या ना, त्यांचा हात पकडून चाला ना बरोबर. सिस्टर हरपल्या होत्या ना.
ते आरपते का?
हरपली तर बरंच आहे म्हणा मला. स्नेहाताई आता कुठे जायचं आहे? आम्ही तुमच्या मागे मागे आवा. आ
एवढे लोक आहे, एवढी गर्दी आहे, बघा बरं.
हो ना, बावलीच बावली. मला बावली घेऊन दे ना ग ताई.
पावली खेळण्यासाठी नाही राहिली.
ताई ताई मला बावली दे ना ग घेऊन.
गेले आता बावली खेळायची, बावली खेळवायची.
हो का? काय पाहिजे म्हणते?
Dolly set,
Dolly set पाहिजे म्हणते.
Dolly set.
राहू दे बाई, चल मी मग तुला सांगतो घरी गेल्यावर डॉली सेट.
घरी गेल्यावर कोणते आम्हाला सांगतो ना.
हो का? 5 रुपयाचा सेल, फक्त 5 रुपयाचा सेल. 5-5 रुपयात काय आहे तो? बापरे, निशा मेहंदी, कावेरी मेहंदी वाटते. बापरे, 5 रुपयाची डब्बी टिकलीची घेऊन घ्या. टिकल्या टिकल्या टिकल्या.
5 रुपयाची भेटते ना तशी बी हे.
5-5 रुपयाचा आहे. स्नेहाताई 5-5 रुपयाचा आहे. हा, टिकल्या बो वगैरे सर्वच आहे.
नाही का आई?
आपण आणलं नाही ना काही.
ढंडन गोपाळ.
जाऊ द्या इन इथं. आणि हेच माहिती आहे का 10 रुपयाचं असते देवळीत.
आई हे घे ना 5 रुपयाले साबण घोटा घासा
हे बारीक टिकली छान आहे, हे लालवाली मस्त आहे. स्नेहा ताई बारीक टिकली पण लालवाली छान आहे.
बँक
बँक, हा यांची बँक कुठे गेली? यांची bank, bank of Varsha, bank of Varsha इकडे या. बँक ऑफ वर्षा तुम्ही मागे मागेच राहा वर्षाच्या.
थांबा थांबा, इथं थांबा.
फक्त आणि फक्त 5-5 रुपयात सेल आहे. सर्व काही इथे 5-5 रुपयाचं आहे.
बरं घे
काही काही वस्तू आहे 5 रुपयाला एक आणि काही काही वस्तू आहे जास्त याच्या पण आहे 5-5 रुपयात चांगले आहे.
गार्गी, मम्मीच्या इकडे
आणि त्याच वस्तू 10-10 रुपयात असते देवळीच्या आपल्या यात्रेमध्ये.
अशी
ते डब्बे बघ छोटे छोटे किती छान आहे का?
घ्या आपल्या बँकेमध्ये घालून. टोपी
अरे वा किती मस्त आहे लहानस.
दादा तिकडे पान
हो ना,
कालच झालेला आहे ते.
हो मी पहिल्यांदा पाहते एवढं वालं, म्हणजे एवढंस छोटस. बाई भाजी पण आहे, पिंगर पण आहे, सर्वच आहे. एवढी मोठी वस्तू 10 रुपयात फक्त, एवढी मोठी हस्ती फक्त 10 रुपये. आपण नाव घेतच नाही ना, टेन्शन नका घेऊ, नाव नाही घेत आहे आपण.
बरीच yatra आहे ते.
इकडे 70 रुपयाचा सेल आहे. हे कुठे गेले पण स्नेहाताई? हे कुठे गेले? फोन करा बरं यांना. कुठे आहे? हा बाई, हा
लय हुशार आहे.
चला बाई पोट्टे हो, बरोबर एकट्या बाईच्या मागं सर्वजण पाठी मागं मागं गेले बरोबर. असं इकडे एवढी मोठी yatra असते का? कच्चा चिवडा अँड ऑल that. आणि तिकडे आहे मस्त. मी काय म्हणलं, जेवढे समोर जे दुकान आहे ना तेवढीच yatra असन खरं म्हणलं. स्नेहा बघ किती छान आहे, बघ बघ. मस्त आहे, छान छान आहे, मस्त मस्त आहे. पण आपण खूपच मस्त काम करून आलो ना. <laughs> आमच्या बँक घरी आहे, आमच्या बँक घरी आहे. यांची बँक सोबत आलेली आहे, पण आमच्या बँक घरी आहे.
वावच वाव, वावच वाव. कसं नका लावू. ए, तू यात्रेत हरपला होता का? यात्रेत हरपला होता का तू? का का घेतला?
चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला.
ए, वियानला घेऊन जा ना मॅडम, मॅडम वियानला घेऊन जा. हे पूर्ण पेमेंट उधळत आहे का तर माहित नाही. केव्हाचे गेले, अजून यायचेच आहे. 15 मिनिट झाले मी तो उभा आहे. तो मी काय म्हणत आहे, ओ सिस्टर, सिस्टर, बोरीगिरी आणा लागते का? बोरी बोरी आहे का काका तुमच्याकडे एखादी बोरी? ओ देऊन द्या बरं यांना, कारण किती वेळ लावला. देऊन द्या एखादी बोरी यांच्यासाठी, पूर्ण मेलाच नाही ते का काय. बघा हे असं काही दिसलं ना मला छोटे छोटे स्नेहाताई किती छान क्लचर आहे हो स्नेहाताई, हे बनव हो, बो पण मस्त आहे आणि क्लचर पण बघा किती छान छान आहे मस्त. पण काय करता, आम्ही बँकच नाही आणली. वाव, हे बस स्नेहाताई किती छान आहे हा ना. म्हणजे आपण छोटे छोटे ॲसेसरीज ठेवासाठी मेकअपचे वगैरे काही मस्त मस्त आहे, सर्वच काही मस्त आहे. छान आहे क्लचर वगैरे घेत असेल तर घ्या. चला चला, आ प्लीज, कालच सर्दी बसली ना, प्लीज चलो प्लीज. वाव, असं पाहून असं इतका पस्तावा येत आहे, इतका पस्तावा येत आहे एवढं सर्व पाहून. मस्त मस्त बँगल्स आहे. हे छोटीशी चूक आमच्यावर खूप मोठी भारी पडलेली आहे. आ? पण हे असं भेटलं पाहिजे ना, असलं पाहिजे ना, जेव्हा आपण yatra येते म्हणा देवळीमध्ये आमच्या. कोणत्याच जाऊन का थोडस टॅट्यू. चल मी माझ्या नवऱ्याचा फोटो काढून घेते. पोरं गर्लफ्रेंडचे नाव लिहित आहे का का तर
अरे त्याचं नाव लिहू राहिलं आणि कसं गर्लफ्रेंडचं नाव लिहू?
सांगता नाही येत काही तुमचं.
आजकाल ते दुसरे पोरं लिहतो, ह्या नाही लिहत.
हो का रे?
ह्या लिहून पाहिजे.
हा लिहून पाहते का?
कॉन्फिडन्स केवढा रे तुला मित्राबद्दल.
हो ना, पक्की पक्की फ्रेंडशिप आहे वाटते तुझी.
मित्र नाही त्याचा भाऊ आहे.
पक्की फ्रेंडशिप आहे वाटते तुमची. हो का? तर झाली, इथपर्यंतच आहे yatra. आणि आता आहे बहुतेक नदी. नदी आता तर दिसणार नाही कारण बराच वेळ झाला आहे आम्हाला यायसाठी. स्नेहाताई हरपल्या का? मी म्हणलं स्नेहाताई हरपल्या का काय? बराच वेळ झाला आणि लाईट वगैरे काहीच नाही. जम्पिंग जॅकचे लागून आहे. 2 मिनिटं आम्ही टॉर्च लावतो. टॉर्च टॉर्च इकडे कोणीच नाही आहे, कोणीच नाही. छोटीशी मुलगी इथे चिवडा बनवत आहे बघा. आता इकडे काय आहे? इकडे कुठे आहे? इकडे नदी आहे म्हणते, पण आता आम्ही इकडे जाऊ शकत नाही कारण उजेड जर असता तर गेलो असतो. हो का? काय करणार आहे? फायदा फायदा यांनी जाऊ द्या, यांची yatra उद्या पहिले. म्हणलं यांची yatra उद्या पहिले.
सापडत नाही, तुलाच आठवत नाही.
आमचा चिवडा आलेला आहे. अजून सांगितला?
बस झालं म्हणे एवढाच.
हा, रोशन दादा वगैरे. यात्रेत आलो आणि चिवडा नाही खाणार, विषयच नाही. हा.
थंडी वाजून
आणि एक दुसरी प्लेट. एवढा मोठा चिवडा धकन का जी आम्हाला? एवढा मोठा चिवडा धकन का?
काहीच नाही होत. एवढंच होत तो.
ये जानू इकडे ये. बस. मस्त लागत आहे. यांचा पच्चा चिवडा ना असा म्हणजे हे नाही वा, नरम नाही पडत. आपल्या घरचा कसा नरम पडते.
लगेच लगेच बनवते ना, थोडा वेळ ठेवला तर नरम.
आपणही लगेच करत जाऊन लगेच खात जाऊ. त्याच्यातच बसायचं टोपल्यातच.
गार्गी, मागचा लाईट लावून दे बेटा. हा, लाव. हो, लाव का लाईट.
लाईट लाव.
लागून नाही राहिला तो.
स्नेहा, बरोबर हात फिरवा ना, बरोबर ते चालू पोझिशन मध्ये ठेवा.
अंकल लागत नाही.
बरोबर चालू पोझिशन मध्ये ठेवा. थोडीशी बटन लूज आहे ते पाहिजे.
तर आम्ही yatra वगैरे झाली आणि आम्ही निघालो. हे आले होते आम्हाला घ्यायसाठी. आम्ही पुन्हा एकदा गेलो होतो यात्रेमध्ये, कारण हे आले होते म्हणून आम्ही पैसे वगैरे सर्व घरी विसरलेलो होतो, काही गडबडीमध्ये निघालो ना त्याच्यामुळे. तर मग यांचं दोघांचं, विहानचं आणि शानूचं राहिलं होतं, मला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. तर मग पुन्हा आम्ही घेऊन गेलो आणि आता निघालेलो आहो घरी वापस जाण्यासाठी. जेवण वगैरे केलं होतं आम्ही. तर इतकी जास्त थंडी होती ना, मस्तच अशी थंडी होती. आणि मी आली आणि काही मी व्लॉग असं वाटत होतं मला, व्लॉग पण शूट करू नव्हतं वाटत. मग म्हटलं जाऊ दे, इथपर्यंत आपण केलं आणि आता जायच्या वेळीच कशाला. तर इथे सुरू होता मुलांचा डान्स. तर बघा मस्त डान्स करत होते, म्हणून ना पाठीमागचं लाईट काय माहिती बटन हे झाली की काय, तर लागतच नव्हता, म्हणून ह्या टॉर्च पकडून होत्या, मस्त डान्स करत होत्या त्या दोघीजणी पण, आणि हे दोघं पण बघत होते. <laughs> तर असंच डान्स करता करता आणि आम्ही निघालो. बरं झालं हे आले म्हणून, नाहीतर थंडीत तर आम्ही बेहाल झालो असतो. म्हणजे आम्ही तर जाऊ द्या, पण मुलं पण होते ना, त्याच्यामुळे कसं थोडंसं मुलं सोबत असले की हे थंडी वंडीचं थोडंसं टू व्हीलरनी नकोच वाटते. आणि खूप जास्त त्या 3-4 दिवसात जे आहे ते खूप जास्त थंडी होती, जास्त प्रमाणात थंडी होती. आम्ही विचार केला की स्नेहाताई आपण यात्रेत तर जातो दरवर्षी, पण म्हणजे देवळीच्या, पण थंडी आहे यावर्षी तर कसं जायचं म्हणून.
तर आलो आम्ही आत्ता घरी आणि हे आले होते म्हणून आम्ही पुन्हा यात्रेत गेलो होतो, कारण मुलांना घ्यायचं म्हणजे त्यांना खूप काही घ्यायचं होतं म्हणून. मग अशी आम्ही घाईघाईत निघून आलो, पण पैसे घ्यायची आठवणच नाही ना त्यांना ना मला. आणि फोनपे जागोजागी होत नव्हतं, यात्रेत तर नाहीच होत, म्हणून कॅश न्यावी लागते. तर कॅश नेणं खूप आवश्यक असते. तर आम्ही पुन्हा या दोघांना घेऊन गेलो यात्रेमध्ये आणि जे जे लागते ते ते घेऊन दिलं त्यांना दोघांना. जास्त काही नाही घेतलं. ते जे दाखव शानू, हे असं हे जे आहे हे घेतलं. आणि पुन्हा विहानला ते काय गदाम असते ना ते घेतलं आणि हे घेतलं, बस यांचं झालं. मी 5 रुपयाच्या सेलमध्ये गेली होती पुन्हा आणि तिथून ज्या ज्या वस्तू लागते त्या त्या वस्तू घेतल्या मी. तर ज्या आवश्यक आहेत त्या आणि ज्या काही नाही आवश्यक आहे म्हणजे त्या 5 रुपयात ज्या परवडत होत्या त्याही पण घेऊन घेतल्या. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे दाखव, इथे दाखव.
हो, दाखवत आहे.
तर हे बघा, हे सर्व आणलेलं आहे 5-5 रुपयामध्ये. तर हा गॉगल आणला 70 रुपयाचा आहे, हा 5 रुपयाचा नाही आहे, हा 70 रुपयाचा गॉगल आहे आणि यांनी यांच्यासाठी घेतलेला आहे. मी लावून दाखवते.
तर असा गॉगल आहे हा, आवडला मला. तर हा माझ्या पसंतीचा आहे. आणि एक ट्रान्सपरंटवाला घेतलेला आहे तो रात्रीच्या वेळेस लावायसाठी. आणि इथे हा एक रबर बँड घेतलेला आहे आणि हे वेगळ्या दुकानातून घेतलं मी. हे शानवीला लागत होतं शाळेत, पांढरा बो जो आहे तो लावून द्या जायचा होता म्हणून. तर मला दिसले तर घेऊन घेतली, कारण की मग आठवणीत नाही राहत आणि रोज जेव्हा लावायची वेळ येते तेव्हा मग ती रडते की मम्मी मला हे घेऊन नाही दिलं म्हणून. तर असो, हे 10 रुपयाचं हे वेगळं आहे, हे 5 रुपयाचं, हे 5 रुपयाचा, हा 5 रुपयाचा. आणि हे जे आहे मी लिपस्टिकचा यूज करत होती आतापर्यंत, पण आता हे आणलेलं आहे. तर दिसलं 5 रुपयात परवडलं तर घेऊन घेतलं मी. चेक पण नाही केलं मी तिथे कसं आहे कसं नाही आहे, तर ऐक आहे की नाही तर हे झालं आहे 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 यामध्ये. तर हे 5 रुपयाचं, या पिना 5 रुपयाच्या. पुन्हा हे जे आहे रांगोळी काढायचं, हे घेऊन घेतलं मी 5 रुपयाचं. रांगोळी काढू शकतो किंवा मी याच्यामध्ये काही ऑइल वगैरे काही पण ठेवू शकतो. तर एक याचं लिक्विड काही पण ठेवायसाठी कंटेनर एक घेऊन घेतलेला आहे, किंवा रांगोळी काढू शकते मी याने. तर सर्वात आधी तर रांगोळी काढून बघेल, नाही जमलं तर मग दुसरं काही कशासाठी यूज करता येते. आणि ह्या डांबरच्या गोळ्या, डांबर गोळी
मम्मी साईडने ठेवून दे ना तू घेतलेलं वस्तू.
या घेतलेल्या आहे. या डांबर गोळ्या आहे, हे घेतलेलं आहे. आणि हे 2 शानूसाठी छोटूसे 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 हे क्लचर घेतलेले आहे. केस वगैरे धुते तेव्हा लागते तिला. आणि बस एवढं घेतलेलं आहे. म्हणजे मी आज किती रुपयाची खरेदी केली हे 5 5 15 5 1 15, हे 20, हे 30, 40, 45, 45, हे 10 म्हणजे 55 आणि हे 70 हे यांचं आहे. मी माझे एवढं घेतलेलं आहे 55 रुपयाचं फक्त आणि फक्त. एवढ्या याच्यात माझी एक मला 55 रुपये खर्च करून खूप जास्त खुशी झाली, कारण हे सर्व 5-5 रुपयात पाहूनच मला खूप जास्त खुशी झाली.
मम्मी दाखव.
तर हे सर्व घेतल्यानंतर मग आम्ही गेलो जेवण करायसाठी. तिथे खूप जास्त गर्दी होती. तर मग तिथे पण आम्हाला खूप जण ओळखीचे भेटले. तिथे परसोडीतले सुद्धा ओळखीचे भेटले. परसोडीतले
अजून माझी नाही का फ्रेंड बी भेट.
हिची जुन्या शाळेतली फ्रेंड आहे ती पण भेटली होती. म्हणजे खूप काही लोक ओळखीचे भेटले तिथे. आणि वर्धेचे सुद्धा आलेले होते, वर्धेचे सुद्धा लोक भेटले. तर पण झाल्या, yatra पण झाली आणि जेवण पण खूप छान झालं, मस्त जेवण होतं. डाळ भाजी भात आणि लाडू खूप जास्त टेस्टी.
लाडू बी मस्त.
शानूला खूप जास्त आवडला लाडू, आहे ना शानू? शानूला खूप जास्त लाडू आवडला. मस्त असं जेवण झालं आणि मग निघालो घरी. आणि बरं झालं मी यांना पाठीमागून बोलवलं गाडी घेऊन, कारण की खूप जास्त थंडी होती आज. आणि मला मग नाही का त्या थंडीच्या याच्यामुळे ना मला कॅमेरासुद्धा हातात पकडायची हिंमत नव्हती होत, पुन्हा अंग थरथर कापत होतं, म्हणून मग मी काही शूट केलं नाही. मग जेव्हा गाडीत बसली तेव्हाच मी शूट केलं. तर मग तर असं झालं आजची yatra. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची yatra तुम्हाला कशी वाटली? यात्रेला आता स्टार्टिंग झालेली आहे, आता देवळीची yatra पण लवकरच येणार. तर देवळीच्या यात्रेत तर आम्ही रोजच जाऊ, नाही काही घेतलं नाही काही हे केलं तरी पण एक म्हणजे कसं इथे काहीच नाही आहे फिरायसाठी वगैरे देवळीमध्ये. तुम्ही जास्त करून तुम्ही मार्केटमध्ये जाऊ शकता किंवा एखाद्या देवळात जाऊ शकता, पण असं गार्डन वगैरे काहीच नाही आहे. yatra आली तेव्हा मग आम्ही कंटिन्यू जेवढेही दिवस आम्ही yatra असली तेवढे दिवस आम्ही यात्रेत जात असतो. तर yatra येणार आता लवकरच, तारीख माहीत पडलेली आहे आम्हाला, 15 तारीख आहे बहुतेक, कारण की स्नेहाताईंनी विचारलं वाटते तिथे असेल कोणी. आता हे जे yatra असते ना, याच यात्रेतले लोक तिथे असतात आणि एक्स्ट्राचे देवळीतले जेवढे दुकानवाले वगैरे मार्केट लाईनमधले असते ते तिथले पण दुकान असतात. तर म्हणून ते yatra इकडली मोठी होऊन जाते. तर यात्रेत खूप काही अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात का ते आपल्याला खूप म्हणजे ना अशा मोठ्या मोठ्या दुकानात सुद्धा भेटत नाही, जसं की हे 5 रुपयाचा सेल. <laughs> तर असो, नंतर आता आपल्या देवळीत पण बघू किती रुपयाचा सेल लागते म्हणून. तर चला तर मग मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि माझी शानू काहीतरी सांगत आहे पाठीमागून. काय? I am the best, I am the best म्हणू नाही बेटा, मी बेस्ट नाही आहे, जशी आहे तशी साधीसुधी तशीच आहे मी. तर माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कसे नाही कमेंट्स करून नक्कीच सांगत जा. त्याच्यामुळे ना थोडंसं म्हणजे ना असं माहीत पडून जाते की ब्लॉग कसे जात आहे कसे नाही, तुम्हाला कसे वाटत आहे, आवडत आहे की नाही आवडत आहे. तर असो, कळवा ते जे काही आहे ते. आणि आता मी आराम करते, थंडी खूप जास्त आहे, आता सर्व पॅक आहे म्हणून काही वाटत नाही आहे. तर हे आले की लगेच फॅन लावते. चला तर मग माझ्या गोष्टी संपत नाही, माझ्या गोष्टी कधीच संपत नाही. आता मी झोपते, आराम करते, तुम्ही पण आराम करा. Bye bye, good night.